दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाच गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली, कारण की शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका अगदी चुरशीच्या पाहायला मिळाल्या. कारण की कोणाची सत्ता होणार, कोण मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. पण मात्र महायुतीला दणदणीत विजय महाराष्ट्रामध्ये प्राप्त करता आला आणि सगळ्यात जास्त जागा महायुतीला निवडून सुद्धा आणता आल्या. पण मात्र इथं चर्चा आहे ती मात्र राष्ट्रवादीची, कारण की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा सामना मोठ्या प्रमाणात रंगला होता आणि महाविकास आघाडीमध्ये असणारी राष्ट्रवादी शरद पवार यांचा गटाची अगदी दारुण पराभव झालेला आपण या ठिकाणी पाहिला. पण मात्र पराभव झाला असला तरी त्या ठिकाणी काका आणि पुतणे हे आपल्या एकमेकांच्या समोर आलेले दिसतात आणि रोहित पवारांनी अजित पवारांचे पाय धरलेले सुद्धा दिसतात. मग नेमकं काय घडलंय त्या ठिकाणी ते व्हिडिओ तुम्ही एकदा पहा.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की अजित पवार आणि रोहित पवार हे एकमेकांच्या समोरासमोर आले आणि समोरासमोर आल्यानंतर अजित पवारांनी रोहित पवारांना सांगितलं की पाय धर पाय म्हणून. आ, थेट सांगितल्यानंतर रोहित पवारांनी सुद्धा अजित पवारांचे पाय धरले, म्हणजे पाया पडले आणि पाया पडल्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की मी जर सभा घेतली असती तर काय झालं असतं, अगदी थोडक्यात तू निघालास असं रोहित पवारांना सांगितलं. आता हे सगळं घडल्यानंतर त्या ठिकाणाहून रोहित पवार निघून गेले आणि त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आणि प्रतिक्रिया देताना रोहित पवार काय म्हणाले, रोहित पवार म्हणतायत की जी आपली संस्कृती आहे, वडीलधारे माणसं आहेत आणि नात्यानं ते त्यांचे काका आहेत म्हणून ते त्यांच्या पाया पडलेले आहेत आणि ही संस्कृती विसरता कामा नये, कारण की या अगोदरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवारांची अजित पवारांनी रोहित पवार यांची बरीच मदत केलेली होती. पण मात्र या निवडणुकीमध्ये रोहित पवार यांचा अगदी निसटता विजय झालेला आहे, म्हणजे अगदी थोड्याफार मतांनी विजय झालेला आहे, कुठंतरी ते पराभवाच्या उंबरठ्यावर होते आणि जर त्या ठिकाणी अजित पवारांनी सभा घेतली असती तर रोहित पवार यांचा देखील पराभव झाला असता. पण मात्र अजित पवार त्यांच्याच मतदारसंघामध्ये व्यस्त असल्यामुळे रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये सभा घेऊ शकले नाही, म्हणून त्या ठिकाणी रोहित पवार निवडून आले असं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. एकीकडे जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी ही फुटलेली आहे, दोन गट निर्माण झालेले आहेत, पण मात्र तरीसुद्धा ते एकमेकांचे जे नाते आहेत, संस्कृती आहेत, वडीलधारे माणसा म्हणण्याची संस्कृती आहे ती अजून त्यांनी जपलेली आहे. ते फुटले असले काही असले तरी ते आतून मात्र एकच आहेत, मनाने एक आहेत. त्यांच्यामध्ये मतभेद आहेत पण मात्र मनभेद निर्माण झालेले नाहीत. कुठलाही सण असेल, उत्सव असेल तर एकमेकांच्या घरी जातात, भेटतात, बोलतात आणि राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करतात. असंच आपलं एकंदरीत पवार फॅमिलीमध्ये पाहायला मिळतं. पण मात्र दुसरीकडं आपलं अशा पद्धतीनं पाहायला मिळतं का? कारण की ज्या पद्धतीनं राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांचे मुलं असतील, आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, हे सुद्धा एकमेकांना भेटायला किंवा बोलायला सुद्धा तयार नाहीत. कारण की यामध्ये राजकारणासह मनभेद आणि मतभेदसुद्धा निर्माण झालेले आहेत. एकीकडं पवार फॅमिली आपल्याला पाहायला मिळते की सगळं काही होऊनसुद्धा ते एकत्रच आहेत, तर एकीकडं ठाकरे कुटुंब आपल्याला सगळं काही वेगवेगळं असताना सुद्धा ते सुद्धा एकत्र घेण्याचं नाव घेत नाहीत. अशा पद्धतीनं जर राजकारणामध्ये होत असेल तर नक्कीच या सगळ्या गोष्टीमधून काय घ्यावं आणि काय सोडावं असंच आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.